अरे, बेल वाजवते, दरवाजा उघड नाही.
हा
बाई, कधीची बेल वाजवतो, झोपून कशी राहतेस तू?
अरे थांब ना, तू असं कसं एकदम येतोस?
Sorry sorry.
कोण आलं आता काय माहिती. अय्या, अरे तू इतक्या लवकर कसं काय? हा ऑफिसने काय ऐक पेस कंट्रोल केलं का?
ए फालतू ऑफिसचं नाव काढू नको. अरे सोडून आलोय मी, नोकरी सोडून आलोय.
काय? अरे काय बोलतोस तू?
येस.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तू बस इथे.
काय
तू गोळ्या घेतोस का?
काय?
मी पाणी आणते, बरं वाटेल तुला.
अरे गप काय, इकडे बस. अगं लात मारून आलोय मी. रोजचं जायचं तिकडे, मस्टरवर सही करायची, रोजची दगदग, ट्रेनची गर्दी, त्याच्यानंतर बॉसची दादागिरी, लंच टाइम झालं की भंकस भंकस मध्ये शिजवलेलं तुझं अन्न खायचं.
मग हे बघ,
कशाला पाहिजे ते? नोकरी सोडून आलोय, आता मी धंदा करणार, बिझनेस. सुरतला साड्या स्वस्त मिळतात, मी साड्या आणणार आणि इकडे विकणार. That's it.
एक मिनिट एक मिनिट, हे आणणं विकणं हे वाटतं तेवढं सोपं नाही. हा
ए तू मला नको शिकवू, काय रॉकेट सायन्स आहे ते.
नाही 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 पण
साडी विकता मला येणार नाही. हे बस सगळं सेट झालेलं आहे. माझा एक कलिग आहे, तो सुरतला राहतो, तो म्हणाला साड्या स्वस्त आहेत, तो रोज ट्रेननी मला पार्सल पाठवणार, मी ते इकडे आणणार. हे बघ, आता मी नोकरी सोडतोय म्हटल्यावर मला ड्यूज मिळतील, 7-8 लाख रुपये मिळणार आहेत.
हो
एक गाळा घेऊन टाकू, तिकडे विक्री सुरू. ओके, 2 वर्षात मॉलला जायचं, श्रीमंत. तू फक्त मला सपोर्ट करणार की नाही तेवढंच सांग.
नाही नाही, हे बघ, सपोर्ट मी करेन तुला, सपोर्ट मी करेन अगदी.
हा, that's it, thank you.
मी तुझी बायको आहे म्हटलं मी नाही सपोर्ट करणार तर कोण करणार नाही का?
अरे हो ना,
आणि संसार म्हणजे दोन रथाची चाकं ना, एक गडबडलं तर एकाने सावरायचं असतं.
हा
मी सपोर्ट करणार तुला.
येस येस येस.
हे बघ, हे बघ, मला पण काय म्हणायचंय, हे एवढी मोठी रिस्क घेणं तुला जमणार आहे का?
तुझ्याबरोबर मी आता लग्न केलं, एवढी मोठी रिस्क घेतली, आता या रिस्कच मला काय सांगतेस तू, हो की नाही?
हे बघ, विनोद बाजूला ठेव ना, ऐक ना, विनोद बाजूला ठेव.
हा हा, हरकत हा.
मला काय म्हणायचंय, बिझनेस तुला जमणार आहे का? खूप रिस्क असते, लक्षात घे, सोपं नाही आहे ते.
अगे काही नाही का कधी.
ऐक ना, मला काय म्हणायचंय, इतकं वाटत इतकं सोपं नाही.
हा
एक काम करूया, एक काम करूया, मुळात तो तुला धंदा जमणार आहे का नाही हे आधी पडताळून बघूया ना. खात्री कर आणि मग नोकरी सोड. कसं वाटतं तुला?
म्हणजे काय करायचं मला कळत नाही. हा हा, काय काय करूया?
ए मी तुला सांग, आपण मग करूया ना. म्हणजे सांगते, आता आता तात्पुरता तू विक्रेता आहे आणि मी गिऱ्हाईक आहे. हा, तू मला साडी विकून दाखव, ती तुला विकता आली की संपलं.
हा, म्हणजे माझ्या केपेबिलिटीजवर तू शंका घेतेस?
नाही नाही, असं नाही,
हा, 10 वर्ष मी सेल्स फील्डमध्ये आहे, मला एक साधी साडी विकता येणार नाही? चले चल जा.
नाही नाही, मी शंका घेत नाहीये समीर.
नाही नाही, शंका जा ना तुझा.
समीर, मी शंका का घेऊ? अरे खेळत नाहीये मी, तुला सांगतेय सिच्युएशन काय आहे ना ती सांगतेय.
खेळूया खेळूया आपण, चल तुला मी तयार आहे. You want to test me? Test me.
अरे बापरे,
हो, हो हो, नाही
मला हे बघ, तर मला असं म्हणायचंय की तू सोपं नाही येते.
माहिती ना. सो ठीक आहे, ठीक आहे, माझं पण ट्रेनिंग होईल नाही का?
मी ओके हो हां, मजा काय यायचं.
तुला पण मजा येईल. हा आता साड्या आणतो मी सगळ्या.
हां, मी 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 आणते.
हा, आता मी विकून दाखवतो तुला साडी.
ऐक, तू सगळं कपाट ना खाली करशील.
हा हा, जा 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 जा.
एक मिनिट, मी आणते साड्या.
हा,
वाटेल तसं वागतोस तू.
माझ्या 10 वर्ष मी सेल्समध्ये, ही मला शिकवणार एक साडी कशी विकायची ते.
हां, या साड्या आहेत.
काहीच प्रॉब्लेम नाही, ठेव इकडे.
हां, इथे ठेवते. हां, हे आता आपलं दुकान.
हा, इकडे ठेव ना, माझं दुकान आहे ना, मी माझं बघेन काय करायचं.
ठीक आहे. अरे बापरे, बरं ठीक आहे, ठेव. ओके. हां, आता लक्षात घे, तू विक्रेता आहे, हां मी कस्टमर.
येस, हा हा, चल रेडी?
ठीक आहे. हां, मी आले. हां हां हो.
येस, या. आये आये आये, नमस्कार मॅडम, काय म्हणताय, काय दाखवू, काय म्हणताय?
काय दुकान आहे, शूज कुठे पडले, जळलं काय दरिद्री सोफ्याचं कवर आहे. एसी बाई 10 वर्ष सांगते एसी घ्या लावून, पण
पर्सनल होतं एसी, घरातलं कुठे बोलतो तू? एसीचं नको बोलू इकडे. ये परत आता, ये.
ठीक ये.
आइए आइए, नमस्कार भाभी जी, कैसी हैं, कैसी हैं? काय झालं?
काय चेहरा आहे, मला नाही घ्यायचं इकडे.
ए चेहऱ्याचा काय, चेहऱ्याचा काय प्रॉब्लेम आहे तुला? हे मध्येच कुठे काढलं तू चेहऱ्याचं?
अरे नाही आवडला त्या बाईला चेहरा, कस्टमर गेला तुझा. नाहीतर काय जळलं, म्हणजे 10 वर्ष झाले संसार करते, घरी पण हा चेहरा, दुकानात पण तो चेहरा, काय काय अर्थ आहे?
एक मिनिट, हे बघ, तू मला नवरा समजू नकोस, मी दुकानदार आहे, अनोळखी आहे, कळलं का तुला?
हो हां बरोबर, सॉरी सॉरी सॉरी, माझं चुकतंय, करेक्ट आहेस तू, बरोबर.
तसं वाग, पर्सनल गोष्टी ह्याच्यात काढू नकोस. हा
तू माझा नवरा नाहीयेस, मी तुझी बायको नाहीये, तू विक्रेता आहेस, मी कस्टमर आहे.
हा हा हा, जा आता, ये.
ओके.
आइए आइए, कैसी है भाभी जी?
ए उजड़े चमन, मालिक को बुलाओ.
ए तुझा बाप उजडे चमन, उजडे चमन कुणाला बोलते? तुझा बाप काय डोक्यावर काय ताडोबाचा जंगल घेऊन फिरतो काय?
ए देखो, कस्टमर के साथ ऐसे बात नहीं करने का. हाँ, ऐसा वैसा नहीं बोलने का.
ऐसा नहीं करने का बात, ऐसा नहीं.
जाओ तुम्हारे मालिक को बुलाओ. नौकर लोग कैसा बात करता है तुम लोग?
मैं मालिक है.
हाँ, फिर नौकर को भेजो, मेरे को नहीं धंधा करना है तुमसे.
अरे मैं अकेला है इधर.
तुम बोला थोबट नहीं दिखने का मेरे को, जाओ.
अरे मैं अकेला है इधर दुकान में.
अकेला है, अकेला है तो इडली बेचो ना गाड़ी पे, साड़ी कोई को बिकता है?
हाँ हाँ, अरे मैं साड़ी बेचेगा नहीं तो माचिस की गाड़ी बेचेगा, तुमको क्या करने का है?
टाइम प्लीज, तुला कळतं का बावळट?
हमको बोलता है तुम काय मग?
टाइम प्लीज असं बोलतात कस्टमरशी, असं बोलतात बावळट. हा, याचा अर्थ काय माहितीये का? दुकानात माणूस ठेवावा लागेल एक, कळलं का? एकट्याने काही नाही होणार.
अरे पण तू सतत अपमान करणारा कस्टमर का बनते?
असं नाही,
जो येतोय तो अपमान करतोय असं ठरवून करतेस का सगळं?
असं ठरवून का करेन समीर, असं ठरवून का करेन मी?
एखादा चांग
मी मुद्दामून करत असं वाटतं का? असं कसाही कस्टमर येऊ शकतो, तू तुझा अपमान करू शकतो, तुझे पेशन्स हवे ना त्याला हाताळण्यासाठी.
एक मिनिट, कसाही येऊ शकतो ना, मग एखादा चांगला पण येईल ना कसाईमध्ये.
हा
चल चांगला ये, चल.
ठीक ठीक.
हा जा जा तिकडे.
नमस्कार भाभी जी, कैसी हैं? नए नए साड़ियाँ लाया हूँ, सूरत की साड़ियाँ, बहुत बेहतरीन स्टॉक आया है और बहुत अच्छा स्टॉक आया है इसमें.
चुप कर ना, चुप कर ना, चुप बैठा ना. पिरपिर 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 सतत कालाशी. चुप बैठा, चुप बैठा. लेने को आई हूं ना मैं, तो साड़ी लूंगी.
अरे लुंगी नहीं, साड़ी है हमारी. नहीं, sorry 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 sorry.
सब विनोद मारणार है.
नहीं नहीं, जस्ट एक सॉरी सॉरी. हाँ हाँ हाँ, देखो देखो कैसी साड़ी है. हाँ ये देखो, बहुत अच्छी साड़ी.
यहाँ बैठने के लिए वगैरह कुछ नहीं है क्या तुम्हारी दुकान में?
नहीं नहीं, है ना बैठने के लिए, ये ना, ये है ना, इधर बैठो. ये साड़ी देखो, ये देखो. अरे
माझ्या पप्पांनी कन्यादानात दिलेली साडी आहे ती. आड आड नीट ठेवती जागेवर. हाँ दिखाओ, तुम्हारे पास साड़ियाँ क्या क्या है.
ये साड़ी है, ये देखो साड़ी,
आंग पे नहीं, थोड़ा दूर रखो. हाँ, असं अंगचटीला नाही यायचं आमच्या, लांब लांब.
ये देखो साड़ी, बहुत अच्छा है. इसका कॉर्नर देखो, इसका सारा परीख देखो, त्रिज्या देखो, ये देखो.
हाँ ठीक है, अच्छा नहीं लगा मेरे को, दूसरा बताओ कोई. और कुछ मंगाओ, चाय पानी कुछ मंगाओ.
चाय लोगे या क्या कॉफी लोगे?
नहीं नहीं, रॉयल फालुदा मंगाओ.
त्या बापाचं लग्न आहे तुझ्या? रॉयल फालुदा. चहा कॉफी विचारली, चहा कॉफी सांगायची, रॉयल फालुदा असं नाही सांगायचं मला.
एक मिनट, अभी 5 लाख का खरेदी करेंगे तो 200 रुपए से रॉयल फालुदा नहीं मंगा सकते तुम?
हा, अरे 250.
कैसा फालतू दुकान है तुम्हारा.
अरे रॉयल फालुदा आणणार कुठून इथे पण अचानक?
टाइम प्लीज, एक मिनिट. असं बोलणार आहेस तू कस्टमरशी? असं बोलणार आहेस कस्टमरशी? ही पद्धत आहे तुझी?
अरे पण एवढा
हे बघ, आम्ही जेव्हा जातो ना दुकानात तेव्हा सांगतो त्यांना, बाबा हे मागवा ते मागवा, ते लगेच आणून देतात.
ते आणून देतात.
हा मग हा तुझा स्वभाव आहे ना, हा तुझ्या स्वभावामुळे ना अख्खा बिझनेस पाण्यात घालणार आहेस तू आमचा. गेले गेले माझ्या बापाचे सगळे पैसे गेले खड्ड्यात.
ए तुझ्या बाबाचा काय संबंध?
मग अरे वा रे वा, साडीचा बिझनेस सुरू करायचा तेव्हा माझ्या बापाकडेच गेला होतास ना, भांडवलासाठी पैसे द्या, पैसे द्या.
तुझ्या बाबाचा काय संबंध? ए येडपट, ए हा धंदा अजून सुरू व्हायचाय, हा सुरू होणार, मला ड्यूज मिळणार, मग मी त्यात घालणार, असं आहे ते.
हा
बापाचं काय मला सांगते? एक पैसा दिला का बापाने तुझ्या मला?
काय खोटारडा असशील रे, हे टकलावर केस पेरलेत नाही ते कोणाच्या पैशाने? कोणाच्या पैशाने? दे माझ्या बापाचे पैसे परत दे, दे दे.
ए केस नाही घ्यायचंय, चल तिकडे, केस नाही घ्यायचंय.
शहाणा आला लगेच बापाकडे मागत नाही म्हणे, ज्याला त्याला बाप लागतो माझा.
ठीक आहे
पैसा पैसा पैसा.
ठीक आहे
सॉरी म्हण, सॉरी म्हण.
सर.
ते सॉरी म्हण, सॉरी.
सॉरी. आता जा, नवीन कस्टमर बनून ये, जा. आओ आओ, पधारो मॅडम, पधारो पधारो. हा.
तुमच्याकडे साड्या आहेत का? साड्या? इकडच्या गल्ल्या मेल्या हुंडाळल्या, एकीकडे साडी नाही. तुमच्याकडे नारायणपेठची साड्या आहे का? साड्या? हे काय आहे? हे काय आहे? एक कस्टमरला असं तोंडावर चिडवणार आहेस तू असं असं करून? हा, हसतोस काय बावळटा? असं चिडवणार आहेस तू?
जस्ट पंच मारला मी.
ही नाकावर पंच मारेल आणि जाईल निघून. पोलीस कंप्लेंट करायला अक्कल आहे का तुला? बायकोला चिडवतो एवढं पुरे नाहीये, दुकानात आलेल्या बायकोला चिडवणार आहेस तू मूर्खा?
सॉरी.
कस्टमर कसा येऊ शकतो वेडा वागरा? तुला नीट वागलं पाहिजे त्याच्याशी.
ही कुठली बाई आहे?
लिहून. अरे
कुठलं वर्किंग आहे हे? ही कुठली बाई आहे?
तुला काही प्रॉब्लेम असतो यार. मग जा, मी नाही करत, तू एकटाच बघ.
सॉरी सॉरी, ये आता, ये ये, हा ये असं, ओके ठीक आहे.
काय ही बाई अशी तर आहे. तुमच्याकडे साड्या आहेत? नारायणपेठची साडी दाखवा जरा. नारायणपेठ
दाखवतो ना नारायण.
चांगला रंग दाखवा. असा नको व्हायला की मी आले आणि साडीच नाही घेतली.
तुम्ही साडीवर बसला आहात.
अगं काय लक्षात नाही आलं, जळलं तुमचं एवढूस दुकान, या गल्लीतलं दुकान.
सॉरी सॉरी सॉरी. ही बघा तुमची आवडती साडी,
टॅमॅटो रंग आहे का? टॅमॅटो, टॅमॅटो रंग.
टमाटो रंग.
हा, टॅमॅटो रंग.
अर्धा कच्चा टोमॅटो पाहिजे की पूर्ण पिकलेला? कसा पाहिजे टोमॅटो? कसा पाहिजे?
एक मिनिट बघू जरा.
हा हा पाहिजे, घ्या ना तुम्ही.
हा चांगला.
हा हा हा, आवडला का? हा
थांबा जरा. अगं बाई, रंगा दिसत नाही.
रंग दिसत नाही.
एक काम करू का, मी जरा उन्हात रंग बघून येते जरा.
हा बोला. हा जा जा जा, काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
हा हा बघते हा रंग.
हिचं काय वर्किंग आहे हे?
एक्सक्यूज मी, जॉर्जेटच्या साड्या आहेत का?
हा
3-4 जरा दाखव मला.
आत्ता घेऊन गेलात ती साडी द्या ना.
ती बाई गेली पळून बावळटा.
म्हणजे?
हे अशी अशी आले, ती गेली पळून साडी घेऊन.
अरे अरे पळून गेली?
तू बस आपला तिच्याकडे असा बघत बावळटा.
अरे असं कसं झालं?
असं कसं तू तिच्या हातात साडी दिली कशी उन्हात दाखवायला?
अरे पण कस्टमर म्हटल्यावर विश्वास ठेवायला पाहिजे ना.
असा डोळे झाकून विश्वास ठेवतो का कुणी बावळटा? लक्ष नको झाले, 200 रुपयाचं नुकसान झालं.
ओके ठीक आहे, याच्यापुढे काळजी घे, याच्यापुढे काळजी घेईन मी.
मूर्ख. अरे मूर्खा, तू जायचं तिच्याबरोबर आणि तिला उन्हात साडी दाखवायची. बरं ही बघा साडी, तिला हवी असेल तर ती घेईल, नाही तर ती जाईल.
चालेल, मी ये, मी बाहेर जातो.
हा हा, जा जा जा, उन्हात दाखवायला जा. Very good. इकडे काउंटरवर असलेल्या साड्या आणि पैसे बाकीच्या बायका नेऊन चोरून घेऊन जातील. झालं.
आयुष्या गावात काय?
अरे मूर्खा, सीसीटीव्ही लाव दुकानात, सीसीटीव्ही.
ठीक आहे, मी सीसीटीव्ही लावतो.
हा वा वा, काय अगदी आयडिया काढले सीसीटीव्ही लावणार. तुला काय वाटतं सीसीटीव्ही लावलं की झालं?
अरे मूर्खा, चोर मास्क घालून येतील, ते चोरतील तेव्हा काय दिसणार त्यांचे चेहरे सीसीटीव्ही मध्ये? काय अक्कल, काय आयडिया शोधून काढतात.
अरे तुझी साईड आहे ना म्हशे. सीसीटीव्ही कोण बोललं? मी बोलला सीसीटीव्ही. असं तोंडातून बाहेर पडलं माझ्या. तूच बोललीस ना सीसीटीव्ही मला, तूच आयडिया सांगतेस आणि तूच माझ्यावर ओरडतेस.
अरे ऑफकोर्स मी नाण्याच्या दोन्ही बाजू दाखवते तुला समीर, चांगल्या पण आणि वाईट पण. असंही होऊ शकतं, असंही होऊ शकतं. मला दाखवणं कर्तव्य आहे.
जा आता जा, घे बनून ये, काय ते बनून ये, कस्टमर बनून ये.
तू नीट धंदा करायचा तर कर, जमेल का बघ, नाहीतर तू तुझी नोकरी कर.
मला माहिती आहे माझा, तुझ्या जाता. हा जा तिकडे.
चिडू नको,
एक चांगला माणूस म्हणून ये आयुष्यात एकदा तरी.
चिडू नको ना, तू चिडतो कशाला?
नाही चिडते, जा.
ए चल ग बेगी बेगी, किती वेळ लागते? पाय उचल की, पाय उचल म्हणलं ते बाई टाच बी उचल ना. अव येते ना. काय तुमचं चाललंय बिगी बिगी बिगी? आता पोरीच्या लग्नाचा बास्ता बांधायचा म्हणल्यावर यायला लागणारच ना. चला चार दुकाने ढेंडायला चालले लगेच. ए चल की आता.
हे काय चाललं तुझं?
जोडप येते, जोडप.
अरे कशाला जोडपं पण एकटीच आहे ना तू. अरे
ए बघ दुकान आलं, काय त्या साड्या बघायच्या त्या बघून घे. हा बघते. दादा मला जरा चांगल्या साड्या दाखवा बरं.
हो
बस्ता बांधायचा आहे लेकीचा, चांगल्या साड्या दाखवा.
हो हो, तू बसता का? तुम्ही बसता का जरा थोडा वेळ?
हा मी बसते.
या बस बस बस.
हा बरं का, चांगल्या साड्या दाखवा.
हां
आणि हे बघा पदरावरती की नाही जरतारीचा मोर हवाय, पिसारा फुलवलेला, तेवढा दाखवा.
वा,
हा पिसारा फुलवलेला मोर, स्वतःचा पसारा बघा. ह्या बघा, माझ्या पसाराबद्दल बोलू नका सांगते. एवढा पसारा आहे तरी मी अख्खा संसाराचा पसारा सांभाळलाय. कधी होऊ नाही केलं की चू नाही केलं, उगा काय बोलून दाखवता.
हे फालतूगिरी आहे, हे फालतूगिरी आहे.
आतापर्यंत या कामाला बाई ठेवलेली नाही.
अरे तुझं तुझं चाललंय, मी पण आहे.
गा बसा तुम्ही, उगा माझं तोंड उघडायला लावू नका.
अरे अरे हे लावरा नाही.
एक बाईने ठेवली कामाला, जशी तुम्ही ठेवले तिकडं. ए काय बोलती, मी कुठं बाई ठेवली? हा ती मैना कोण आहे बघ.
अरे तुझी ऍक्टिंग काय आता काय दुकान आहे ना?
हा सांगा ना, ती मैना कोण आहे? मला काही दिसत नाही का?
अरे ऍक्टिंगची स्पर्धा आहे का हे?
ए, काय बोलती तू तुझ्या तर आता.
अरे हे लावरा नाही. अरे ए सई आवर ना तिला यार.
अहो, तुम्हाला काय वाटतं, मला काय कळत नाही?
अरे प्रसाद आवर ना तिला.
समधीकडे तुमची ती मैना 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 कुत्र्याबाई गोळ्या घोंटा तुम्ही.
ए, अरे हिचं वेगळं स्किट सुरू झालं अरे.
मला हे अजिबात नाही. ए गा बोललो का वा? हो मारलं मारलं या माणसाने मला, मला मारलं या माणसाने. मला नाही राहायचं आता. गप मुस्काट फोडीत बोलू नको, नको मारू, नको मारू. दुकानात चार चौकात तमाशा होतोय, नको मारू मला.
ए ए भाऊ, भाऊ शांत व्हा, भाऊ शांत व्हा, भाऊ शांत, भाऊ शांत व्हा.
मग गप गप म्हणते ना. या बघा, स्वतःच माणूस मंगळ असलं की कुणी बी हात लावता अंगाला.
नाही नाही, मी भाऊ ना लावला ना, भाऊ ना लावला.
ए भुसधळ्या, मी इथं आहे ना, मला हात लाव ना.
नाही
माझ्या बायकोला हात लावतो वैर तुझ्या आता वैर कसला धंदा करतो तुझ्या आता.
नाही भाऊ कसं?